Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि सकाळचे वाजत आलेले आहेत नऊ. नेहमीप्रमाणे बघा स्वयंपाक हे बघा इकडे केलेलं आहे. मी भोपळ्याची भाजी केली मुगाची डाळ घालून आणि ह्यांचं टिफिन भरते झालेलं आहे. आपलं पोळ्याच्या हे होळी पोळ्या नाही, होळीच्या दिवशी केलेली पुरण आहे ना, ते पुरण अजून दोन तीन पोळ्यांचं राहिलेलं आहे, ते खूप छान झालेलं आहे. यावेळेस पुरण जसं काय आपण हे खातो, पेढा खातो ना, तसं झालेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. तर त्याच्यामुळे काय झालं, आणि फ्रीजमध्ये पुरण खूप दिवस राहतं, तसं महिना महिना राहतात म्हणतात, पण मी एवढ्या काही इतके दिवस काय ठेवत नाही. यावेळेस राहिलेले पुरण मग टाकवत नाही. म्हणलं चला आता पोळ्या पोळ्या करूया. त्या मग दोन पोळ्या केल्या, ह्यांना एक मला एक, आणि महाराजांना हे बघा माझ्या महाराजांना मी नैवेद्य दाखवून ती पुरणाची पोळी आणि ह्यांच्या टिफिनमध्ये भरलेली आहे. मी म्हटलं तेवढाच प्रसाद येईल. हे पहा त्यांच्या टिफिनमध्ये. आणि आता बघा त्यांचा टिफिन भरते. नाश्त्याला काय करावं हा प्रश्न पडतोय. तर मग मी आज नाश्त्याला काय डोक्यात आलं एकदम, आपण आता ब्रेडचे स्लाईस एवढेच राहिले हां, म्हणजे मी करणार आहे हे पकोडे, ब्रेडचे पकोडे करते. भजी म्हणा किंवा पकोडे म्हणा, काय आता बघू ना, पटपट करते आहे. पहिला टिफिन भरते मी इकडे. काय होतं सकाळी व्हिडिओ काढणं जमत नाही, हे अशीच माझ्या मागे धावपळ असते. सगळं देवपूजा, कपडे, झाडू पोछा, भांडीवाली फक्त भांड्याला बाई आहे, ती पण आज बघा उशिरा येते का नाही असं वाटलं होतं मला, पण येऊन गेली नशीब म्हणलं. काय सांगता येत नाही या बायकांचं नाही का, म्हणून मग टेन्शन येतं. चला ह्यांच्या टिफिनसोबत माझाही टिफिन भरवून टाकते. एक पोळी मला पण घेते टिफिनमध्ये आणि ह्यांना पोळी भाजी. पोळ्याच्या खाली बघा हे पेपर टाकते, इथे कसं हात पण पुसायला होतं आणि खाली पोळ्या चिटकत पण नाहीत. मग टिश्यू पेपर.
सकाळची धावपळ असते. आज बघा इकडे घेतले बेसन पीठ, त्यामध्ये टाकलेलं मीठ, असं का हे बघा याच्यामध्ये मीठ आणि जिरे घातले, जास्त काही घालणार नाही. आणि थोडीशी हळद टाकते आणि टिंबून घेते बघा हळद टाकून पटदिशी. आणि इकडं कढईमध्ये पण तेल तेल टाकायचं आहे. मिस्टरांची झालेली आंघोळ आणि नऊ वाजून पाच मिनटं झालेली आहेत. आता मुलीचा फोन आला होता म्हणून मग कट करावा लागला व्हिडिओ. चला इकडं टाकते हळद. तेल तापलं ना कडकडीत, मी ह्याच्यामध्ये हे बघा हे कसं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये टाकते मी आता गरम तेल कडकडून. तोपर्यंत मिस्टरांचं आवरणं होऊन जाईल. तापू दे जरा तेल. आणि बघा मी कसं स्लाइस करून घेणार आहे. एकाचे मी चार करणार आहे बघा तुकडे, कारण का आपल्याला कमी तेलामध्ये सुद्धा आपण तळू शकतो. हे बघा असं स्लाइस करून घेतलं. तेल छान तापलेले कडकडीत आणि मी ते पिठामध्ये टाकलंय बघा. पीठ चांगलं मिश्रण चांगलं हे करून घ्यायचं, ढवळून एकजीव व्हायला पाहिजे. दाखवते बघा, हे पहा असं केलेलं पीठ थोडं पातळसर केलं आहे. आणि हे बघा हे काप असे जास्त तापलं का तेल, हम्म, तापलंय तेल. मी सोडा टाकलेला नाही आहे, त्यासाठी हे मोहन म्हणून नाही का तेल गरम करून ह्याच्यात टाकलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे हे चार टाकले, एका ब्रेडचे चार तुकडे करून टाकलेले आहेत. मी तळून घेते.
हे बघा अशा प्रकारे पकोडे केलेले आहेत. या सगळेजण नाश्ता करायला. आणि बघा पिल्लूला पण माझ्या मुलीचा फोन आला होता, तर माझ्याकडे नाही कोथिंबीर, मी अशी चटणी केलेली आहे तिला खोबऱ्याची पिल्लूसाठी. आता ती काय करते काय पिल्लूला कोणास ठाऊक. चला तर मग असं पटदिशी आवरते आणि पुन्हा भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. हे बघा मी विरांशकडे आली आहे आणि माझ्या लेकीने इकडं काय केलेलं आहे, आप्पे करायला ठेवलेले आहेत, रव्याचे आप्पे करायला ठेवले दिसते. म्हणून मला म्हणली मम्मी चटणी हे बघ <laughs> उलटले
अगं ते चालू ठेवलं थोडं.
चालूच ठेवलेले आहे ते, असं कडेने मला हे वाटलं म्हणून.
खालचं खालचं व्हायचंच ना.
हो ते उलटले ना मी. हे बघा आमचं विलेज काय खातो, आप्पे खातो. मम्मानी काय केलेलं आहे, काय केले सांग बरं म्हणू. आप्पे केले, ओके. <laughs> मम्मानी आप्पे केले. तर विरांश कशा खातो. चला आम्हाला काय केलं, मी काय केलं, येता येता राहिलेलं पीठ आणलेलं बघा ह्याच्यात. आम्ही दोन चार पकोडे ह्याच्यात आणि ब्रेड पण आणलेले आहे मी. म्हटलं चला माझ्याबरोबर माझ्या लेकीला पण खायला मिळेल. हे पहा ब्रेड पण आणलेलं आहे. आता ह्याचे असे असे काप करते आणि आम्ही दोघी, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून पुन्हा मी बघा चटणी चटणीमध्ये कोथिंबीर घातली आणि चटणी केली. तर हे झाकण इतकं जोरात घट्ट लागलं गेलं माझ्या हातनं. मग माझ्या मुलीने काढलं ते झाकण, म्हणलं आता काय खरं नाही, बडवून काढावं लागतं काय. चला असं चला खायला घालू का गं तायडा, तुला उशीर होईल कामाला. चल दे. नाही नाही काय एवढं मला, मी आणले होते खोबरं. हे बघा मी इकडं पकोडे टाकलेत आमच्या माझ्यासाठी आणि लेकीसाठी ना. सिलेंडर संपलं नाही, दोन महिने झाले ना सिलेंडर संपेल असं वाटलं ना. म्हणलं पप्पा म्हणले अगं कधी सिलेंडर लावले माहिती आहे का? मी म्हणलं लावलेले आहे माझ्याकडे.
मग पार्सल नाही घेतलं का?
हे बघा हे काढलेले आहेत. आता हे झालं, एवढेच करणार आहे मी आता, जास्त करणार नाही आहे.
एवढं खाऊन टाकलं.
दोघींना दोन दोन व्हील असे केलेत.
मी पटकन एवढं खायचं, मग परत भूक लागेल बाराला.
विरांशा
डायरेक्ट बाराला खायचं मग. ये ये चल. पिझ्झा पिझ्झा बिझ्झा.
हे पहा आता वाजलेत बघा सव्वा अकरा वाजले सकाळचे. आणि मी आणि विरांश काय केलं, विरांशने खाल्ले आप्पे आणि मी आणि माझ्या लेकीने खाल्ले पकोडे.
ब्रेडचे, आणि खाऊन ती लागली तिच्या कामाला. आम्ही मी आणि विरांश इथं बसलेलो आहेत. का बसलो तिथं सोफ्यावर माहिती आहे का? विरांशकडे आत्ता त्या मावशी आल्या होत्या, झाडूवाल्या आणि भांडे घासणारे म्हणजे. तर त्या मावशी झाडू पोछा करत होत्या आणि विरांश काय काम करू देत नाही, मध्ये मध्ये करतो, म्हणून मी विरांशला घेऊन इकडं टी व्ही लावलेला आहे पहा. टी व्ही लावून विरांशला आम्ही काय दाखवणार आहे हे बघा, डायनासोर हे ते सगळं पाहत विरांश इकडं बघ बसलेला आहे. त्याच्यामुळे मी पण त्या शेजारी बसले, नाही तर तो काय करतो खाली उतरतो आणि त्या मावशीनं काही काम करू देत नाही, पण झाडू पोछा काय करू देत नाही. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. म्हणू बाय कर, म्हणू बाय कर. हे बघा, हे बघा, असं कसं खाली खाली जातो बघ, असं बाय कर म्हणा, बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर, बाय कर तू, बाय, टेक केअर म्हणू, टेक केअर सगळेजण. मी असेच त्रास देत असतो दिवसभर, सांग तू. आणि आणि मग पुन्हा काय म्हणतो माहिती आहे का, काय म्हणत असतो तू? सॉरी मम्मा, मी पुन्हा असे करणार नाही असं म्हणत असतो. क्ले ना देते देते. चला तर मग भेटूया, बाय बाय.